गंगापूर येथील पुरवठा विभागातील शिधापत्रिका ऑनलाईन करण्यासाठी वेबसाईट बंद असल्याने अनेक शिधापत्रिका धारकांना अडचणीचा सामना करावा लागत असून पुरवठा विभागाचे उंबरठे झिजवावे लागत आहे. मात्र शिधापत्रिका ऑनलाईन होईना. वेबसाईटची दुरुस्ती करून त्वरित शिधापत्रिका ऑनलाईन करण्याची मागणी शिधापत्रिका धारकांमधून होत आहेत. आमचे प्रतिनिधी इब्राहिम शेख यांनी याबाबतचा आढावा घेतलाय, पाहुयात.
गंगापूर येथे गेल्या अनेक दिवसापासून पुरवठा विभागात शिधापत्रिका ऑनलाईन होत नाही. याबाबत आपण शिधापत्रिका ऑनलाईन करण्यासाठी जी वेबसाईट बंद आहे याबाबत आपण येथे जे अपर तहसीलदार आहे आकाश दहादडे सर यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत का काय प्रॉब्लेम आहे आणि कधी सुरू होणार, काय पर्यायी व्यवस्था केली शिधापत्रिका ऑनलाईन करण्यासाठी.
सद्यस्थितीत महाराष्ट्र शासनाने सध्या जी योजना लॉन्च केलेली आहे आपल्या लाडकी बहीण योजना, त्या योजनेसाठी नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात नवीन रेशन कार्डची मागणी तसेच जुन्या रेशन कार्डमध्ये नाव ॲड करणे किंवा रिमूव्ह करणे यासाठी ॲप्लिकेशन येत आहेत. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येत असल्यामुळे सध्या आता होतं असं आहे की जो सर्व्हर जो आहे त्या सर्व्हरवर खूप लोड येत आहे. त्यामुळे जी वेबसाईट आहे rcms.mahafood.gov.in या वेबसाईटवर लोड आल्यामुळे ती वेबसाईट एक स्लो झालेली आहे किंवा जास्त लोड आल्यामुळे ती वेबसाईट ठराविक काळानंतर बंद पडते. आमचं स्टेट लेवलच्या अधिकाऱ्यांशी पण फॉलोअप चालू आहे. ते सुद्धा त्यावर काम करत असून सर्व्हरचा बँडविड्थ जे आहे ते वाढवण्यावर ते फोकस करत आहे. सद्यस्थितीमध्ये तहसील स्तरावर भरपूर मोठ्या प्रमाणात अर्ज येत असल्याने सदर अर्ज ऑनलाईन करून घेणे व ते अप्रूव्ह करणे यासाठी मनुष्यबळ कमी पडत आहे. यामध्ये नागरिक स्वतःसुद्धा नवीन रेशन कार्ड किंवा रेशन कार्डमध्ये नाव कमी करणे किंवा ॲड करणे यासाठी नागरिक स्वतःसुद्धा rcms.mahafood.gov.in या वेबसाईटवर लॉग इन करून नवीन रेशन कार्ड उपलब्ध करून घेऊ शकता. तहसील स्तरावर फक्त फायनल अप्रुव्हलसाठी आहे. त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येक गावामध्ये जे VLE असतात आपले सरकार केंद्र, त्यामध्ये सुद्धा नागरिक भेट देऊन आपले जे काही डिटेल्स आहेत ते त्या आपले सरकार सेवा केंद्राला पुरवून तिथे सुद्धा नागरिक जे आहे ते रजिस्ट्रेशन करून आपलं आधार कार्डसाठी नोंदणी करू शकतात. तहसील स्तरावर जर नागरिकांनी ही जर स्टेप फॉलो केली तर तहसील स्तरावर जो सध्या लोड येत आहे तो मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतो. त्यासाठीची प्रक्रिया नागरिकांनी स्वतः हे करण्यासाठी, रजिस्ट्रेशन करण्यासाठीची प्रक्रिया मी थोडक्यात सांगतो. तर सुरुवातीला rcms.mahafood.gov.in या वेबसाईटवर नागरिकांनी भेट द्यावी. तिथे पब्लिक लॉग इनचा ऑप्शन येत असतो. पब्लिक लॉग इनच्या ऑप्शनमध्ये नागरिकांनी सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करावे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तिथे न्यू युजर किंवा साईनअप असा ऑप्शन येत असतो. त्यावर त्यांनी आपले नाव आणि नाव वगैरे नमूद करावे. त्यानंतर लॉग इन डिटेल्स जनरेट होतील. त्यानंतर लॉग इन केल्यानंतर नागरिकांनी त्यामध्ये आपले कार्ड टाईप चूज करावे. त्याच्यामध्ये तीन टाईपचे कार्ड असतात. एक तर NPH असतो, दुसरा PHH आणि तिसरं असतं अंत्योदय अन्न योजनेचं. त्यानंतर तीन कार्ड टाईपपैकी एक कार्ड टाईप आपण सिलेक्ट केल्यानंतर पुढे डिटेल्स विचारतात की गॅस आणि केरोसिन ऑइल डिटेल्स. त्याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये कोणत्या एजन्सीमार्फत गॅसचं कनेक्शन आहे त्याचे डिटेल्स येतात. म्हणजे ते फक्त त्याच्यामध्ये ती एजन्सीचं नाव आपण सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये किती गॅसचे कनेक्शन्स आहेत, म्हणजे किती सिलेंडर्स वगैरे येतात ते आपण चूज करायचे. त्याच्यानंतर ग्राहकाचा क्रमांक असतो. आपलं जे गॅसचं एजन्सीचं कार्ड असतं त्याच्यावर गॅस कस्टमर ID असतो. तो कस्टमर ID नागरिकांनी फिल करायचा. त्यानंतर खाली येतं अटॅच एन्क्लोजर. त्याच्यामध्ये दोन डॉक्युमेंट्स आपल्याला गरजेचे आहे. एक तर आधार कार्डचं डिटेल्स जे आपली ओळख पटवून देतात आणि दुसरं एकतर मतदान कार्ड किंवा आपले जे लाईट बिल असतं ते ॲड्रेस प्रूफ म्हणून.